आमदार जयकुमार गोरे लोकतीर्थवर नतमस्तक. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. मानखटावचे भाजपा आमदार जयकुमार गोरे सांगलीतील डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना वांगी येथे नुकताच डॉक्टर पतंगराव कदम यांचा लोकतीर्थ पूर्णाकृती पुतळा व स्मारक अनावरण लोकार्पण सोहळा संपन्न झाल्यानंतर राजकीय गुरु असलेल्या पतंगराव कदम यांच्या स्मारकस्थळी कार्यकर्त्यांसह जाऊन नतमस्तक झाले. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यावेळी ते म्हणाले, देवेंद्र फडणवीसांची ओळख पतंगराव कदमांनीच करून दिली होती आणि ते असेही म्हणाले, मी पतंगराव कदमांमुळेच राजकारणात आलो. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, विदा.